हा, हे आज सकाळी अ, दुपारी साधारणतः दोन सव्वा दोनच्या दोन दहा ते दोन सव्वा दोनच्या आसपास आम्हाला माहिती मिळाली की एक helicopter इथं पौडजवळ कोंडावळे गाव आहे, त्या अ, नदीपासून थोड्या अंतरावर दुर्घटनाग्रस्त झालेलं आहे. तात्काळ आम्ही सदर घटनास्थळी पोहोचून तिथं पाहणी केली असता सदर हेलिकॉप्टरमध्ये एक पायलट, एक को पायलट आणि कंपनीचे दोन इंजिनियर होते. ते ते मुंबईहून हैदराबादला त्यांच्या कंपनी राईडसाठी चालले होते. इथं मुळशी तालुक्यामध्ये आल्यानंतर सक आपल्याकडं कालपासून अ, पावसाचा जोर वाढलेला आहे आणि वातावरणातील खराबीमुळं त्यांना पायलटच्या लक्षात आलं की सेफ लँडिंग करणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांनी खूप प्रयत्न केला, परंतु लँडिंग करत असताना सदरचं helicopter अ, झाडावर आदळलं आणि त्यानंतर खाली जमिनीवर कोसळून क्रॅश झालेलं आहे. तर यामध्ये पायलटला किरकोळ जखमा झालेल्या आहेत, त्या बाकीचे दोन अ, इस्मांना थोडा मार लागलेला आहे आणि एक इंजिनियर व्यवस्थित आहेत.
अच्छा. अच्छा.
तर जखमींना सिम्बायोसिस हॉस्पिटल लवळे या ठिकाणी पुढील औषध उपचारासाठी अ, अ, भरती केलेलं आहे आणि दोघांना पौड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अ, ब- औषध उपचारासाठी पाठवलेलं आहे.